तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज पुढे चाललो, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओला सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आहे ना अं, कोंबड्या आणायला चालू आहे. तर गाडी बंद पडत सुटली सारखी. अं, तर आज पार्टी आहे आमच्या गुराख्यांची. तर गुराख्या म्हणजे आमच्या जनावरांका जेवढे को- माणसं राहतात ना ते- तेवढ्याची पार्टी आहे.
काय
तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला, आजची पार्टी कशी होणार आहे आणि पार्टीची रेसिपी एक नंबर होणार आहे. तर व्हिडिओ पाहायला शेवटपर्यंत विसरू नका. तर चला, आता आम्ही चाललोय अं, मच्छिंद्र भांगरे यांच्या जापो गावठी कोंबड्या ती.
कोंबड्या
अं, तर तिथं कोंबड्या आणायला चाललोय. एक कोंबडा आणून ठेवले आणि एक कोंबड्या आणायला चाललोय. तर अं, चला, तर आपण चाललोय. तर कोंबड्या किती आली आपण पाहू.
त्या युट्यूबच्या माध्यमातून दाखवतो. व्हिडिओ मध्ये कोंबड्या येतील बुवा. हा
हा, मग भरपूर कोंबड्या ते आणि गावठी कोंबड्या आहेत ना रे, आणि गावठी.
हा भरपूर गावठी कोंबड्या. तुम्हाला व्हिडिओ मध्ये सुद्धा दाखवतो कोंबड्या आता कशा काय
हा, तर आपण चाललोय. तर आम्ही इकडे जाखूबाई रोडला चाललोय कोंबड्या आणायला.
दाखवू बायच्या रोडला.
तर आता आम्ही आलो त्यांच्या घरापाशी, त्याला हाक मारू आणि त्याच्या कुक्कुट पालनावर जाऊ.
हा
तर वेळ थांबू, त्याला हाक मारू आपण. हा, मार ना हाक.
हा भाऊ भाऊ
ए भाऊ, भाऊ, अरे आम्हाला कोंबडी लागत आहे, कोंबडा न्यायला पण.
ते भाऊ
तर भाऊ येतोय आता. आ
नाही नाही कोंबडी लागते कोंबडी. कोंबडा बदलायचा नाही, बदलायचा नाही, दुसरी कोंबडी लागते डबल.
को कोंबड्याला जोडी कोंबडी लागत आहे, न्यायची आम्हाला.
हा कोंबडी. भाऊ अजून आला नाही, अजून आला नाही भाऊ.
हम्म. हे पा, हे भाऊ आहे आणि भाऊ आलाय आता.
आलाय भाऊ, येतो आता कोंबडी.
त्याच्या कोंबडीच घ्यायची आम्हाला, कोंबड्याला जोडी.
हा रील बनते आम्ही एवढे भाऊड्या.
तर कोंबडा राहीलच, को कोंबडा न्यायला तर काय सांगू. त्यामध्ये कोंबड्या आणून दे बा म्हणताय.
भाऊ आला, भाऊ आला.
बस आमच्या गाडीवर.
चल चालू कर ना तू.
चला, भाऊच्या कुक्कुट पालनावर जा आपण आता.
हा हा भाऊ
भरपूर कोंबड्यात ना भाऊ. तर चला आज कोंबड्या पण बघू. कुक्कुट पालन होते तर कोंबड्या ते गावठी आणि गावरान कोंबड्या एक बार लागतात मटण त्याचा बाहेर राहतात त्या आनंद.
हा बरोबर आहे.
तर कोणाला जर लागला तर आपण भाऊचा नंबर देणार आहे, त्याच्यावर नक्की कॉल करा.
हा
एकदम डांबरी रोड आहे ना, थोडा ते झालाय पण मग बरं आहे रोड, गाडी मस्त, गाडीला काही तकलीफ नाही.
हा
तर इडं पै पै मग इडंच गाडी थांबू आपण बरं का.
काय थांब थांब हा थांब थांब ना.
आणि काय इडंच थांबवतो ना, इडून काय हे थोडासा पाय पाय जायचे, दोन तीन मिनिटाचं काम आहे.
हा पाय पाय जायचे. हा
तर चला आपण उतरू आता गाडीवरून, जाऊ पुढं. तर या पाय इडं कुक्कुट पालन आहे, तर तुम्ही पाहू शकता आणि जवळच आहे.
कोंबड्यामध्ये भरपूर
तर आता आपण आलोय कुक्कुट पालनापाशी. तर कोंबड्या लगेच आवाजही द्यायला लागला. तर ह्या पा मस्त असा कुक्कुट पालन निसर्गरम्य वातावरणामध्ये, तर पाहू शकता तुम्ही.
हम्म.
आणि इडं वरती आमचं गाव आहे, जवळच आहे. आणि चला आता आपण कुक्कुट पालनापाशी चाललोय. तर आता भाऊ दार उघडणार आहे. तर कुक्कुट पालन पण एकदम भारी बांधलाय. तर भरपूर अशा गावरानच कोंबड्या ते ना, तर पाहू शकता तुम्ही ह्या पा.
गावरान तर मग काय
तर अंडा पै बरं कोंबडी
मला काय समजत बोलतात ते म्हणजे
दर
हा मी दम रे तरी दादा थांबी रे.
कोंबडी कोंबडी कोंबडी
कोंबड्या दाखव ना तू अशा तर
हा कोंबड्या दाखवतो ना, कोंबड्या दाखवतो लय एवढ्या कोंबड्या
तिकडं तिकडं.
बा कुक्कुट पालन असं आहे.
कोंबडी वर गेल्या काही त्या मागाशी वापरल्यात ना, त्यामुळे मग
घाबरल्या ना कोंबड्या. कोंबड्या बरंच आहे.
हे अंडा कशी आहे
कशी आहे म्हणजे काय चाकून पाहू आईला बी काय बोलत आहे. हा धर ना कंची विचार कंची धर ना मग धर
ही काळी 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 बघ का
वर चढ की ना. अरे अरे हा हा ओके ओके, कोंबडी धरलेली आहे.
हा.
पैसे द्या चांगले द्या त्यांना, द्या त्या ना असं.
हा. तर भाऊ कोंबडा केवढ्याला तिकडं आपल्याकडे?
तीनशे रुपयाले.
तीनशे रुपयाला कोंबडी आणि कोंबडा
कोंबडा कोंबडा पाचशे रुपयाला.
कोंबडा
कोंबडा पाचशे रुपयाला. एकदम योग्य दरामध्ये कोंबडा आणि कोंबडी भेटेल. तर नक्की भाऊचा नंबर देणार आहे आपण, त्याला नक्की कॉल करा.
पैसे दे ना तू.
पैसे देतो ना दर कोंबड्या अशा हातात.
हा.
तर आपण भावला आता तीनशे रुपये मोजून देणार आहे कोंबडीचे पैसे.
कोंबडीचं.
तर भाऊ पग मोजून आहेत का नाही? नको नाही का? तर चला आता आपण कोंबडी पण घेतले.
धर. चला आता.
हम्म. हम्म, कर ना मग.
ओके, एक एक दोन दोन रोज जातात ना रे.
हा.
पण कोंबडा कमी झाला रे, म्हणजे को- कोंबडं जास्त राहिलं आणि कोंबड्याच पण काय नाही दिल्यात.
हा, कोंबडा स्वस्त नाही सर.
हा, ओके.
तर इकडे गाडी लावली होती, इकडे पैप आडवा होता ना, पाणी भरतात इकडं. तर झेंडू लावलं त्या पा आमच्याकडे आता झेंडू लावायचं काम चालू आहे. तर भाऊ घे गाडी मग आता काय आनंदा बस गाडी आता मी बसवतो आणि भाऊ उतरेल त्याच्या जापापासून, मग आपण जाऊ पुढं.
हा,
तर चला, तर भाऊचा जाप पुढे ते पण आपण आपल्या हिडूच्या माध्यमातून दाखवणार आहे.
बरं बरं.
तर आता आम्ही तिघे गाडीवर बसलोय आणि चालू आहे. तर इकडं फुलाली पाणी भरायचं काम चालू आहे बुद्धा भांगऱ्यांचा. बुद्धा भांगरे म्हणजे त्याचा संदीप भांगरे नाव आहे. तर चला,
ठीक आहे.
तर तो आपल्या इष्टाच्या कॉमेडीमध्ये आहे, तर नक्की पाहू शकता इष्टाला पण. तर संदीप भांगरे इकडे चालाय वाटाणा, तर कुठं चालाय? गाय गाय चालाय.
संदीप बांगरे झालाय तो मोर.
अरे कुठं चालाय संदीप भांगरे, कुठं चालाय म्हणला? तर चला थांबू इकडं. तर इकडे भाऊ भांगरे यांचा घर आहे.
साडेतीनशे.
साडेतीनशे काय? साडेतीनशे आले.
मुसकी येतात ना करता
मुश्किल मुश्की कासरे.
काय काय बनत्यात? हां हा हा
कोणा म्हणलं तर येस नाही बुवा, आता येस नाही.
हा बा ज्या म्हणून त्या.
येसनी मोरक्या
हा ते मोरखे आता कोण पोळ्या बघा कोण घेते काय
मोरक्या जम हा असं.
जर कोणाला लागला तर नक्की हा तर नंबर देतो ब्याऐंशी पंच्याहत्तर सत्तर ब्याऐंशी एक्क्याण्णव.
हा नक्की कॉन्टॅक्ट करा. न
तर काही जोत्या जोत्या एक नंबर बनवून भेटतील इथं आणि कासरे पण मस्त असं.
काही कासरे हा
तर कासरे आहे का एखादा दाखवायला हिडूला?
आहे घेऊ आहे ना
बरं दाखव बरं. तर मी कासरे आणायला जातो. कुठं ठेवलं?
ते हर्यापाशी
आणि ह्यो रोहन या बर का दाखव या कोण देत आहे थांब ना. या बा साहित्य आणून असं बनवलंय.
या पहा, या अशा पद्धतीनं मुसक्या ती मोठा लागला तर मोठा आहे, बारीक लागला तर बारीक आहे.
या असं
तर हा
जनावरासारखी नाही
जसा म्हणाल तसा
जसा जनावर असेल तसा. आणि कासरे पण एकदम कड्या बिड्या आहेत त्याली.
कासऱ्या पण एकदम भारी आहेत.
तर पाहू शकता कलरमध्ये कासरे ती.
हा कडे जसा
आणि जसा जसा कलर लागेल तसा बनवून भेटेल इकडं.
हा
तर या अशा पद्धतीनं कासरे आहे साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशेला आहे.
आणि ह्या जोत्यांची किंमत काय ह्या याचे मुसक्यांची
मो मुसक्याची
ही दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
तर कोणाला लागलं तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर नंबर दिला आपण. आणि हे पहा लहान मोठी जोडी आहे.
हा
आणि हां
जनावर लहान मोठा राहत ना वाजीव कसं आहे काय.
हा मग नाही नाही
तर चला चला गुरांच्या मागं आज पार्टी. तर आमच्या गुराख्या गायकांची कसं काय पार्टी होणार आहे नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. काही सागर काढतो.
नाही काय बाई, याला काय खेळ मीठ आहे या.
मीठ आहे समजा आणून ठेवलाय त्या डगळ्या बाबांना मातीच ने.
पण सगळ्यांना जायचं काय कारण आहे का? हा वट्टू आणायला बाजा खाऊ खाली जायचा.
अरे पण राहून द्यावा आणि गावपळीला काही प- पटकीन जाता येत आहे.
चला चला आणा ते द्या चूल पेटवा. चला पटकेन आता.
इकडे वळवलंय. फाट्यावालीला मी म्हणलं फाटेली जाऊच नको.
त्या दोन्ही चुली पेटवा आणि एक टाका भात शिजत. त्या पिशी
माझ्या गेला माझून माझ्या अण्णा केला तुझ्या घराका लावलंय म्हणजे आज एवढी चॅप्टर आहे आता.
अरे चॅप्टर म्हणजे
नाही नाही शंभर माळ चोरलं का मला
माळ मला माळ चल डगळ्या मला माळ काय काय पत्र आहे काय?
म्हणजे आळत का नाही?
हळद सांग बरं का ते आहे कशी
हो ते आहे.
हो या ना इकडे मामा या.
बरं नको.
हा
आहे ना ते हे पाहुणे ते
मला आता बैलाचं जायला
या इकडे मला काय म्हणा
पत्रावळ्या घेऊन त्यांच्या मागे, पत्रावळी त्यांच्या मागे. तुम्ही ह्या चुक चुकेल तुम्ही जरा केली झाली तुम्ही.
धर
झाला झाला.
हा बाता बघा झाला चार वाजता जनावरवर आणि ना लोकांची
धर ना तू इकडं आता राहू दे ना. हा
रर
डांगरा चोरून आणायची, डांगरा आणि मग इकडं वर आणायची दोन्ही म्हणजे असं मी इकडं मग जे डांगरा आहे शिजवायचं, खायचं खायचं म्हणजे फेकून द्यायचं.
डांगरा. हा हा का डांगरा बघ आहे ना.
आता डांगरा लय रे.
आता नाही एका नाही वारगात एक एक सुद्धा नाही दिसत डांगरा आहे ना.
नाही नाही कुठंच नाही. हे मग बोला आमच्या टोपामध्ये नाही पाहिजे, खरीच पाहिजे का?
हा
आठशे रुपये बोला आणि त्या टोपात नाही पाहिजे ना मटण
मारा खूप मोठा लागतो एवढा तो याच्यात केला असा याच्यात नाही बाणार. भात घे ना काढून, हे टोप येऊ.
काय ना बाताना.
ते बाताना
हम्म
काय
डोका
मीठ टाकला का?
मोबाईल नको आणू मोबाईल ना
मग मीठ टाकलं, हळद टाकली, मीठ बाटल्या टाकलं, नंतर मिठाचा तुम्ही काय सध्या नाही करायचा मसाला काही.
मोबाईल का असा मोबाईल
कोंबडी अंडे होते का?
लाडक्यावर सगळी पाय टाकलाय
मग
काय तुझी आई होता ना होईल पाणी ना,
म्हणजे अशा
त्याला आहे त्या
हा
पाणी होईल ना, पाणी न्यावं लागेल.
ते पाणी सुटेल ना त्याच्यात,
पाणी होईल मग.
मग पाणी सुटेल त्याच्यात.
झालं ते बाटली घ्या बरं इथं.
ठेवू का?
हा मग आता लगेच शिवू काय तुम्ही
त्याच्यावर गरम पाणी करा ठेवायला लागलं ना, धुवून घ्या.
परात आहे ना
परत देऊ हे झालं रे, नाही हाताने झालं सगळ्यांनी.
बाटलीनं पाणी आणू ना.
वता बरं याच्यामध्ये पाणी
तिथं काय होतं ना घ्यायला.
इथं
रर
मसाले मी आणलं टाकलेत का याच्यात?
तो भाकरी काय चुरवून आणल्या ते काय केलं त्या.
बाजरीचे हा बारीक मीठ तर सोमा
तुमच्या काढ ना.
बारीक मीठ आहे नाही कुठं आणलं खरं फोडा
बरोबर आहे तर मीठ ठीक आहे. तिथे ते मीठ असेल तर ना नारळ ठेसून आणि टाकायचं कालवाना.
एवढी जर मोसंबी जर खाली तर परत काहीच नको, तर आता आंबून जातील.
लय मटण ह्या
इकडं थोडं परातच तिथे घ्या, घ्या तिथे परत.
एवढा भात वाढला काय? एवढा कुठं खात्यात काय? भाकर होती घ्या आता, भाकर आहे ना का मग शेवटला आता. हा
हा कर ना.
शेवट आता नाही का फार दिवाळी झाली हो.
आणि दिवाळी झाली.
थोडं मीठ टाकायला लागेल, थोडं मीठ टाकायला लागेल थोडं ना.
हा. नाही.
लागेल.
नाही लागणार ना.
भाता बरोबर.
नाही, कालवण तर टाकायला लागेल ना. कालवण वाढवली. हे झालाय बरोबर.
अजून नाही सुटला बरं का.